नमस्कार, डी चोवीस तास स्पीड न्यूज चॅनल तुम्ही पाहू शकतात. गुरु रविदास विचार मंचच्या वतीने आज धुळ्यात पत्रकार परिषद आयोजित करण्यात आली होती. मुलांना शिष्यवृत्ती मिळावी या संदर्भामध्ये अनेक वेळा निवेदन दिल्यानंतर देखील प्रशासनाला व जिल्हा परिषद यांना जाग येत नाही. या संदर्भात आज त्यांनी धुळे येथील मराठी पत्रकार संघ येथे प्रेस घेतली.
विविध प्रकारच्या शिष्यवृत्ती शासन, महाराष्ट्र शासन, राज्य शासन हे देत असते, पण मागील पाच वर्षापासून धुळे जिल्ह्यामध्ये धुळे जिल्ह्यामधील मागील पाच वर्षापासून शिष्यवृत्ती प्रलंबित आहे. या विरोधात आम्ही एक आंदोलन छेडलेलं होतं दोन दहा दोन हजार चोवीसला. त्या आंदोलनामार्फत विविध प्रकारचे विद्यार्थ्यांना शिष्यवृत्ती मिळण्यासाठी आम्ही आज पत्रकार परिषद घेतलेली होती. या पत्र पत्रकार परिषदाच्या अनुषंगाने आम्ही समाज कल्याण अधिकारी जिल्हा परिषद विभाग यांना सांगू इच्छित आहोत की वीस तारखेपर्यंत जर विद्यार्थ्यांच्या अकाउंटमध्ये शिष्यवृत्ती जमा झाली नाही तर आम्ही माननीय औरंग उच्च न्यायालय येथे एक जनहित याचिका दाखल करणार. या त्यांना शिष्यवृत्ती मिळणे हे शासनाचे निर्णय असताना आणि विद्यार्थी त्याचे अर्ज भरले भरल्यानंतरही त्यांना शिष्यवृत्ती मिळत नाही म्हणजे यांची चेष्टा केल्यासारखं आहे आणि त्या विद्यार्थ्यांची अवहेलना होत आहे. याच्यामध्ये मागासवर्गीय, इतर मागासवर्गीय विद्यार्थ्यांची फक्त अर्ज आहेत, त्याबाबत त्यांची नोंदही समाज कल्याण विभागामध्ये आढळत नाही. ही सुद्धा खूप मोठी शोकांतिका आहे आणि लवकरात लवकर त्या विद्यार्थ्यांना शिष्यवृत्ती मिळावी आणि जे विद्यार्थी शिष्यवृत्तीपासून वंचित राहिले त्यांना काय न्याय देता येईल याची एक चौकशी समिती नेमून नेमून त्यांची त्या अहवाल केंद्र शासन आणि राज्य शासन यांच्याकडे पाठवून त्याबाबत योग्य ते निर्णय घ्यावे, हीच आमची मागणी आहे.
आठ दिवसाच्या आत जर मुलांना शिष्यवृत्ती मिळाली नाही तर आम्ही उच्च न्यायालयामध्ये जनहित याचिका दाखल करू व त्यानुसार सर्व अधिकारी व प्रशासकीय या गोष्टीला जबाबदार असेल, असे गुरु रविदास विचार मंच यांच्या माध्यमातून आज पत्रकार परिषदमध्ये सांगण्यात आले. कॅमेरामॅन निलेश ढोलेच्या जानी पवार, डी चोवीस तास चॅनल. जय हिंद, जय.